मित्रो, आज आपण ध्यान या विषयावर चर्चा करणार आहोत. ध्यानाला इंग्रजीमध्ये मेडिटेशन म्हणतात आणि या मेडिटेशन ध्यान या शब्दाने आज आज जगाला प्रभावित केलेलं आहे आणि या ध्यानाचा ध्यास अनेकांना लागलेला आहे. ध्यान हे केल्यामुळे अनंत कसे फायदे आहेत त्याचे वर्णन आपल्याला ऐकायला वाचायला मिळते. भारतीय ज्ञान परंपरेमध्ये जो अष्टांग योग आहे, या अष्टांग योगामध्ये पतंजली ऋषींनी ध्यान सांगितलेलं आहे. पण ध्यान डायरेक्ट ध्यान सांगितलं नाही, तर ध्यानाच्या अगोदर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा धारणा सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर नियम, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा या पायऱ्या चढाव्या लागतील तरच ध्यानामध्ये ध्यान अवस्था आपल्याला साध्य होते. ध्यान ही करण्याची गोष्ट नाही तर ती होण्याची गोष्ट आहे असेही सांगितले जाते. मी धा धा ध्यानाबद्दल सांगण्या अगोदर ध्यानाच्या अगोदर ज्या काही सहा पायऱ्या आहेत त्याचा थोडक्यात परिचय देणार आहे. या अगोदरसुद्धा डिटेल प्रत्येक एका एका घटकावर एक एक व्हिडिओ माझा आहे, Hanumant Bhopale YouTube channel search करून ते बघू शकता. पहिला जी पहिला जे अंग आहे अष्टांग म्हणलेले पहिलं अंग आहे, म्हणजे या योगाचं हे योगाचे आठ अंग आहेत, आठ पायऱ्या आहे आपण म्हणू शकतो. ही एक अंगाला बाजूला केलं तर नाही जमल ना, सगळे अंग हे अभिन्न असते, अंग हे अभिन्न असते, हे वेगवेगळं नसते, प्रत्येकाला जोडलेलं असते. मग ते एक एक गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. बरेच जण प्रश्न विचारतात, सर ध्यानाच्या शिबिरालाही गेलतो, ध्यानाचे पुस्तकं वाचलो, ध्यान करायचा प्रयत्न करायलो, ध्यान काय होईना आलंय, अशा पद्धतीचा प्रश्न विचारत असतात. तर या प्रश्नांची उत्तरं तुमचं जर ध्यान लागावं असं वाटत असेल आणि ध्यानामुळे तुम्हाला जे अनंत लाभ प्राप्त करायचे असतील तर तुम्हाला ह्या व्हिडिओ ऐकणं अतिशय गरजेचं आहे. आणि एकाच दिवशी सगळं साध्य होणार नसलं तरी आपण त्या दिशेनं पावलं टाकू लागलो की त्या दिशेनं प्रवास व्हायला सुरुवात होते आणि थोडा थोडा प्रवास आपण करत जाणं हे जीवनाचा जीवन एक जीवन एक प्रवासच आहे. आणि या प्रवासामध्ये आपल्याला ध्यान हा एक महत्त्वाचा घटक आपल्या प्रवासातला आहे. या ध्यानाचा ध्यानाचं स्टेशन ज्यांच्या प्रवासाला लाभते त्यांच्या जगण्याची त्यांच्या जगण्यात सफलता आणि सार्थकता अनुभवायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला जीवन सार्थक झालंय, जीवन सफल आहे, जीवन आनंदीमय आहे, I am happy, मी प्रसन्न आहे, मी शांत आहे, मी आनंदी आहे, मी तृप्त आहे. हा तृप्तीचा ढेकर अनुभवायचा असेल, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चहूकडे ही आनंदी अवस्था आहे. ही अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल मनाची, तर ही अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. शेवटी माणसाची जी सगळी धडपड आनंदासाठी सुखासाठी आहे ना, मग हे सुखासाठी आनंदासाठी असणाऱ्या चार गोष्टी आपण केल्या, थोडासा वेळ दिला, थोडासा स्वतःला वळण लावून घेतलं, थोडं इंद्रियांना वळण लावून घेतलं, तर मित्र तुम्हाला योग साधनेमध्ये सिद्धता प्राप्त होणार आहे. पहिल्या पायरी आहे यम, त्याच्यामध्ये अहिंसा आहे, म्हणजे आपल्याला शक्य आहे. आता हे बघा, तुम्हाला मी जे सांगत आहे ते सर्वसाधारण पब्लिक जनता माझ्यासमोर आहे, विद्यार्थी माझ्यासमोर आहे, तर सगळं काही साध्य होणार नाही, पण जितकं कमी, बघा जितका कपडा धुतला तितका तो निर्मळ दिसतो. आपल्याला जितका निर्मळ पाहिजे तितका धुवायचा आहे. तसं याच्यामध्ये जितका लाभ पाहिजे तितकं करायचं आहे. सगळंच होणार नाही ना, सगळाच लाभ मिळणार नाही, इतकाच तो भाग आहे. बाकी काय, जितकं मिळेल तितकं, जितकं कराल तितकं मिळेल, जितकी जितका वेळ काम तितके पैसे, असं असं असते. जीवनाचा नियम आहे हा. अहिंसा आहे, आपल्या कायेने आणि वाचेने, शरीराने आणि मनाने कोणाची हिंसा होऊ नये, हे त्याच्यामध्ये हे अभिप्रेत आहे. दुसरी गोष्ट सत्य, तुम्हाला जीवनामध्ये जसं आहे तसं सांगणं, जसं आहे तसं बोलणं, जसं आहे तसं पाहणं आणि सत्य ऐकणं, सत्य वाचणं, सत्य पाहणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सत्यां सत्याचं चिंतन जर झालं की असत्यातनं होणारा त्रास आहे तो होणार नाही, कारण असत्य आपण स्वीकारणार नाही. सत्याची एकदा एकदा गोडी लागली की असत्याचा किळस वाटायला लागतो माणसाला. त्यामुळे जेव्हा सत्याविषयी प्रेम वा वाटलं की आपली बरीचशी एनर्जी खर्च व्हायची थांबते मित्रांनो. असत्यामध्ये बरीचशी मानसिक बौद्धिक एनर्जी खूप वाया जाते असत्यामध्ये. सत्यामध्ये ही एनर्जी काम करायचीच गरज नाही. ती बी नॅचरल जगणं, सत्याचं जगणं हे नॅचरल आहे.
असत्याचं जगणं हे कृत्रिम आहे. मग तुम्हाला जितकं जितकं नैसर्गिक वागता येईल तितकं तुम्हाला जीवन सुखकर होणार आहे. मग जितकं जितकं सत्य वागता येईल तितकं वागणं हे पुढच्या ध्यान साधनेसाठी हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. त्या ध्यान साधना आणि पुढं शेवटची जो जी पायरी आहे ती समाधीची साधना. तर ह्या गोष्टीचा विचार करू. अस्तेय चोरी न करणे, जी आपल्या मालकीची वस्तू नाहीच आहे ती त्याच्या परवानगीशिवाय घेणं, यामुळे तुम्हाला पश्चाताप होईल, यामध्ये तुमचं मन तुम्हाला खाईल आणि तुम्ही तुमच्या नजरेतून उतराल, तुम्ही इतरांच्याही नजरेतून उतराल. त्यामुळं अस्तेय हे तत्व म्हणजे चोरी न करण्याचं तत्व अंगीकारणं हे तू पुढच्या जीवनासाठी, सामाजिक जीवन असेल, आध्यात्मिक जीवन असेल, राजकीय जीवन असेल, सगळ्या जीवनामध्ये सग सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर खऱ्या अर्थानं आंखों में आंखें डालकर बात करना ही जर तुम्हाला सा अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील. ज्यांनी ज्यांनी या बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केलेला आहे त्यांना झोप नाही मित्रांनो, कारण ह्या गोष्टी तुम्ही पथ्ये पाळा, जितकं शक्य आहे तितकं तुम्ही ते जगा त्याप्रमाणे. हे तीन झाल्या गोष्टी असं यमामध्येच येतात. त्यात दुसरं महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणजे इंद्रिय वासना, जे आपल्या इंद्रियाचे जे विषय आहेत त्या इंद्रियामध्ये जे मन लिप्त राहते त्यातून त्याला बाहेर काढण्याचा जो काही थोडा प्रकार आहे त्यावर नियंत्रण ठेवणं आहे. त्यामुळे ते वासनावर नियंत्रण ठेवणे ही इंद्रिय ब्रह्मचर्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये पावित्र्य, जगण्यातलं पावित्र्य असणं हे सुद्धा गरजेचं आहे. भोग लालसा ही जी आहे ती कमी करून टाकणं, त्यापासून कमीत कमी जितका प्रजा उत्पत्तीसाठी जो काही जे जे ज्यांचे लग्न झालेले असतील त्या किंवा ज्यांचे लग्न झालेले नाहीत, लग्न झालेल्यांना तर ब्रह्मचर्य पालन करावं असं सांगितलेलं आहे. ते टोटली शारीरिक संभ संबंध ठेवू नये हा या अर्थानं तिथला शब्दप्रयोग आहे. आता लग्न झालेल्यांनी शारीरिक संबंध हे च्या संदर्भामध्ये काय आहे तर त्यामध्ये तुम्ही जे जी काही लिप्त होणं आहे त्याच्यामध्ये ते न होता संयम ठेवून या सगळ्या गोष्टी करण्याचा भाग तुम्ही जीवनात अवलंबू शकता. आणि जे संन्यासी आहेत त्यांच्यासाठी ते पूर्णतः या सगळ्या गोष्टीपासून दूर राहण्याचा तो भाग असू असेल. तर आपल्याला साठी संसारिक जीवनासाठी किमान या वासनांचं जे अनकंट्रोल अस असणाऱ्या वासनापासून दूर राहण्यासाठी हे ब्रह्मचर्य या तत्वाचं अभ्यास करणं, अनुसरण करणं शक्य होईल तेवढं अपेक्षित आहे. तुम्हाला पुढच्या साधनेमध्ये बऱ्या प्र प्रमाणात प्रगती करायचं असेल तर मी हे हे संसारिक जीवनातल्या माणसाला डोळ्यासमोर ठेवून साधतोय. ज्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करायची असेल त्यांच्यासाठी ही पुढची स्टेप आहे. पुढच्या स्टेपमध्ये मी पुढचं सांगेल. अपरिग्रह म्हणजे काय? लालसा न कर करता, म्हणजे लालसा न करणे. आणि ही लाल लालूच जी असते त्या लालू ला लालचीपणामुळे माणूस किती गोष्टीचा संग्रह करत राहतो, मला मला सगळं. आणि या संग्रह करण्यामुळे माणसाची कधीच भूक भागत नाही, मनाची भूक कधीच भागत नाही. तर आपण अपरिग्रह तत्व जर आपण पाळलं, अपरिग्रह तत्व म्हणजे काय? लालच न करता जगण्याची वृत्ती. तर हे या सगळ्या गोष्टी झाल्या पाच आपल्या नियमामध्ये. आता नियमामध्ये काय शौच आहे? शौचमध्ये काय? शुद्धता वा मनाची, वाणीची आणि शरीराची. ह्याच्या डिटेल मी सांगितल्या, त्याच्यात हे करणार नाही, पुढं आपल्याला बघायचं आहे. संतोष म्हणजे की जे काही प्राप्त आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये त्याची स्वीकृती आणि जे काही साध्य करायचं आहे ते विधायक मार्गानं साध्य करण्यासाठीचा जो मार्ग अवलंबिणं अपेक्षित आहे. तर आणि तपामध्ये दृढता, आत्मानुशासन आहे. नियमामध्ये पाच नियम आहेत. शौच, संतोष, तप म्हणजे दृढता, अनुशासन, स्वाध्याय म्हणजे स्वाध्यायन, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि यातून जे दोष आहे ते दूर करणं. ईश्वर प्रणिधान म्हणजे जी एक परमशक्ती या जगामध्ये आहे, या सृष्टीची निर्मिती आहे, ज्याला कोणी महात्मा फुलेंनी निर्मिक सुद्धा म्हटलेलं आहे, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने म्हणले. इथे ईश्वर प्रणिधान म्हणजे ही जी अंतिम सत्ता आहे त्या सत्तेबद्दलचा श्रद्धाभाव हे या ठिकाणी अपेक्षित आहे. नैसर्गिक शक्तीवरची श्रद्धा. आता आसन, दुसरं आसन म्हणजे काय? स्थिर सुखम आसनम. आपल्याला स्थिर बसण्याची साधना, स्थिर बसण्याचं प्रॅक्टिस, ज्या ज्या आसनात तुम्ही आहात त्या तिथे स्थिर स्थैर्य लाभणं हे अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही साधना करू शकता काल. स्थिर सुखम आसनम असं म्हटलंय. प्राणायामामध्ये श्वासोश्वासावर नियंत्रण आहे. आता प्रत्याहार म्हणजे काय? आता इथून खऱ्या अर्थानं धारणेच्या पूर्वावस्था आहे प्रत्याहार. आपलं मन बाह्य वस्तूमध्ये लिप्त असते, बाह्य वस्तू, वास्तू, व्यक्ती, घटना, प्रसंग याच्यामध्ये लिप्त असते आणि त्यातून तोच आपल्या मन आपला चारा शोधत असते. जिथं आसरा मिळते किंवा बेआसराही असते तरी पण तिथंच शोधत राहते ते. त्या मनाला आणि मनाला, चित्ताला तुम्हाला आंतरिक यात्रा घडवणे, बाह्य ईश्वर, बाह्य वस्तूमध्ये, वास्तूमध्ये, बाह्य गोष्टीमध्ये जे मन गुंतलेलं आहे आणि तिथं ते आनंद शोधण्याचा प्रयत्न करते, पण इथं थोडा आनंद भेटत नाही, तिथेही आनंद भेटत नाही, तिथेही आनंद भेटत नाही. थोडा वेळ, काही वेळी, काही दिवस एखादा व्यक्ती चांगला वाटतो, काही दिवसानंतर तो चांगला वाटत नाही. एखादी वास्तू आत काही दिवस चांगली वाटते, काही दिवसांना चांगली वाटत नाही. एखादी गाडी चांगली वाटते, काही दिवसांना चांगली वाटत नाही. हे सगळं माणूस बदलत बदलत जगायला लागला आहे आणि अस्वस्थ अस्वस्थ होत जगायला लागला आहे. मग हे बाह्य वस्तूमध्ये खऱ्या अर्थानं सुख नाही, ही गोष्ट अनेक व्यक्तींना जाणवली. आणि म्हणूनच तथागतांनी सर्व आपल्या रा राज्याचा त्याग करून, वैभवाचा त्याग करून ते निघाले आणि दुःखमुक्तीचा मार्ग शोधला. आणि त्यांनी मग आश आर्य सत्य, पंचशील आणि अष्टांग मार्ग या जगाला दिलेले आहेत. त्याचा विचार आपण काही भागामध्ये केलेला आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बाह्य जो आहार आहे मनाचा, त्या मनात मन जे बाह्य आहार शोधत राहते त्यातून त्याला मनाला आत ओढ ओढणे, श्वासावर लक्ष त्याचं केंद्रित करणे, आंतरिक बाह्य इंद्रियांना आंतरिक वळण लावणे, आत्म आत्मज्ञानाची गोडी लागणे लावणे हे या प्रत्याहारामध्ये अपेक्षित आहे. आत्मज्ञानाची गोडी लावणे, आत्मा आंतरिक श जे काही आपल्या बाबी आहेत त्याकडे लक्ष केंद्रित करायला लावणे, बाह्य बाबीकडून मन आंतरिक बाबीकडे आणण्याच्या प्रक्रियेला प्रत्याहार असं म्हटलं. आता धारणेमध्ये काय असते माहिती आहे का? एका विशिष्ट बिंदूवर, मग कोणी श्वासावर लक्ष केंद्रित करतं, कोणी या ठिकाणी करतंय तर आज्ञाचक्र आहे, कोणी श्वासावर लक्ष केंद्रित करतं, कोणी बेंबीवर लक्ष केंद्रित करतं, कोणी एखाद्या सूर्य प्रकाशावर लक्ष केंद्रित करतं, कोणी कोणी देवाच्या मूर्तीवर एखादं लक्ष केंद्रित करतं. हे लक्ष केंद्रित करण्याची जी काही प्रयास सराव आहे तो त्या धारणेमध्ये येत असतो. हा मनाची एकाग्रता इथं साध्य करण्याची अभ्यास आहे. तर हे विशिष्ट बिंदूवर लक्ष केंद्रित करण्या करण्याची जी प्रक्रिया आहे ती धारणेमध्ये आहे इथं आणि जाणीवपूर्वक केली जाते. लक्षात ठेवा, इथं जाणीव जागृती आहे, करण्याची प्रक्रिया आहे, इथं करणं आहे, मी मी कोणीतरी करणार आहे या ठिकाणी. आणि ध्यानाच्या अवस्थेबद्दल ध्यानसुद्धा, आता ध्यान आणि धारणा हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. लक्षात आलं का? म्हणजे त्याला अभिन्न आहे ते. या अर्थानं तो शब्द प्रयोग केला की धारणेला सोडून ध्यानाचा विचार करता येत नाही. तर धारणा धारणा ही अभिन्न आहे, ध्यान आणि धारणा ही अभिन्न अशी गोष्ट आहे. आणि ध्यान ही एक अवस्था आहे. आणि हे सगळी अवस्था कशी प्राप्त होते तर ही ही अवस्था मात्र अखंडित अवस्था नाही. ध्यान ही अखंडित अवस्था नाही. अखंडित ध्यान म्हणजेच समाधी. लक्षात ठेवा, थोडा वेळ एकाग्रता ती तितका वेळची धारणा, आणि आणि अशी धारणा बऱ्याच वेळ टिकणं हे ध्यान आहे. तासभर, एक अर्धा तास हे जे टिकणं आहे तितकं ते ध्यान आहे. आणि ही अखंडितपणे टिकणं, जास्तीत जास्त टिकत राहणं, मग तुम्ही त्यासाठी हे अखंडित ध्यान म्हणजे समाधी आहे. तर आपण या या संदर्भामध्ये पतंजली ऋषींच्या संच काय म्हणणं आहे, तर चित्त एकाग्रतेतील सातत्य म्हणजे ध्यान असं त्यांनी म्हणले. चित्त एकाग्रतेतील सातत्य, चित्त एकाग्र थोडा वेळ होणं धारणा आहे, तितक्या वेळची धारणा आहे. आणि त्याच्यातलं सातत्य म्हणजे म्हणजे थोडं जास्त वेळ म्हणजे ध्यान आहे. आणि ध्यानाची परिपक्व अवस्था म्हणजे समाधी आहे. तर धारणेमध्ये चित्त कोणत्या तरी एका स्थिर देशावर स्थिर केलं जातं, एखाद्या बाबीवर. इथं देश हा शब्द जे वापरलेला आहे ते विशिष्ट बिंदू या अर्थाने वापरलेला आहे. आणि ध्यानामध्ये त्या विशिष्ट बिंदूवर जे आपलं चित्त स्थिर केलं जातं त्याला आता इथे विशिष्ट ध्यानामध्ये विशिष्ट देशावर स्थिर केलेल्या चित्ताला कोणती भावना आलंबनार्थ घ्यावयाची असते आणि त्या भावना भावनेचा प्रत्यय म्हणजे अनुभव विलीन होऊ न देता पुढील पुढील क्षणात तो टिकवायचा असतो. असा तो टिकविणे हाच त्या प्रत्ययाची एकतानता आहे. असा तो अशी ती प्रत्येकांता टिकू लागली म्हणजे अवस्थेला ध्यान म्हणायचं. म्हणजे ही जी एक एकाग्रता जेव्हा टिकू लागली, हं, हे टिकण्याची अवस्था जितकी जितकी वाढेल ती टिकण्याची अवस्था जितकी वाढणं आहे, ही वाढणं तिथून ध्यानाला प्रारंभ होतो आणि हे तेच ध्यान आहे. आणि पुढे येतं या ठिकाणी सांगितलेलं आहे, हे ग्रंथातलं मी सांगतोय, पातंजली योगदर्शनाचं कृष्णाजी केशव कोल्हटकर यांनी ते त्याबद्दलचं विवेचन केलेलं आहे. आता इथं ध्या एका क्षणाला जी भावना चित्तात असेल तीच पुढील अनेक क्ष क्षणात टिकणे ही त्या भावनेची म्हणजेच प्रत्ययाची एकतानता होय. धारणा दे ज्या देशावर म्हणजेच बिंदूवर केली असेल त्या देशावर ही प्रत्येकात एकतानता करणे म्हणजे ध्यान आहे. म्हणजे ही त्या ठिकाणी एकरूप जेव्हा तुम्ही होता, तुम्हाला तुम्ही विसरूनच जाता की आपण ध्यानालाच बसलेलो आहे. हे विसरणं हे ध्यानामध्ये आहे आणि एकाग्रते करण्याच्या प्रक्रियेमध्ये विसरणं नसते.
ही गोष्ट आपण लक्षात घे. ही जितका वेळ आपण ध्यानातच आहोत असंच तुम्हाला वाटणारच नाही. म्हणजे तुम्ही सगळं या जगा विसर पडलेला असतो आणि ही विसर पडण्याची अवस्था या ध्यानामध्ये काही वेळा अनुभवायला मिळते. आता इथं दुसरे काय पुढं सांगितले, ही एकतानता टिकू लागली म्हणजे त्या अवस्थेला ध्यान म्हणायचे. एखाद्या मूर्तीवर जर मन स्थिर करणे ही धारणा आहे. इथं उदाहरण दिले, हनुमंताच्या मूर्तीवर चित्त स्थिर करणं ही धारणा आणि त्याच्या ठिकाणी असलेल्या सामर्थ्याचा आविर्भाव आपल्या ठिकाणी व्हावा म्हणून त्याच्या सामर्थ्यावर चित्ताची एकतानता करणं ही हे ध्यान आहे. आता तिथं चित्त एकरूप, आपलं जे चित्त आहे त्या बाबीशी एकरूप होणं ही ध्यान आहे. ही ध्यान हे ध्यान एवढं चित्त कुठेतरी स्थिर करणं, कुठेतरी स्थिर करणं धारणा आहे, तर स्थिर झालेल्या चित्ताचा, हे स्थिर चित्त, चित्त जे स्थिर झालंय त्या चित्ताचा विशिष्ट वृत्तीशी परिणाम सारखा टिकवणं, ते जे परिणाम झालेला आहे, चित्त जे स्थिर झालेलं आहे तो परिणाम जे आहे, स्थिर चित्त होणं हा परिणाम आहे, तो परिणाम जास्त वेळ टिकवणं, ते टिकणं हे ध्यान आहे. अशा पद्धतीचं पतंजली योग ऋषी यांनी पतंजलींनी सांगितलेलं ध्यानाची ही भाग आहे, तो मी या ठिकाणी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ध्याना ध्यानाची ही साधना आपल्याला करण्यासाठी सर्वसाधारणपणे ध्यानामध्ये ध्यानामध्ये काय, थोडक्यात मी ध्यान थोडक्यात सांगेल अजून तुम्हाला. आता आता मी तुम्हाला आधी धारणा सांगतो. आता मी धारणा आता समोर जे माझ्यासमोर मोबाईल आहे त्याच्यावर मी बघत आहे समजा असं. आता मी स्थिर झालोय त्या बघण्यावर. डोळे बंद करून बघू शकता किंवा डोळे उघडे ठेवूनही बघू शकता धारणेमध्ये, किंवा डोळे बंद करूनही या ठिकाणी बघू शकता. हे धारणेचा भाग आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काहीच न करता डोळे लावून ज्या ठिकाणी तुम्ही धारणा करता त्या ठिकाणी फक्त प्रयत्नविरहित बघणं. धारणेमध्ये प्रयत्न असतो, पण या ध्यानामध्ये प्रयत्नविर प्रयत्नविरहित असते. इथं तुम्हाला काहीच प्रयत्न करायचा नाही, फक्त डोळे लावून बसायचं आहे. आणि मग विचार येतात, विचार आले तर येऊ दे, गेले तर येऊ जाऊ दे, त्या त्याला तिकडी वळ वळवायचं नाही, वळवायचं नाही. तुमचं ज्या ठिकाणी एका ठिकाणी जे तुमची इथं धारणा झालेली आहे त्या ठिकाणी फक्त बघायचं आहे. तिथंच फक्त तुम्हाला हळूवार डोळे बंद करून त्या ठिकाणी फक्त बघायचं आहे तुम्हाला. आणि हे बघणं जा बघणं मात्र जसं धा धारणेमध्ये ते जर जसं धारणेमध्ये कसं असतं, मन जर आपलं जाऊ लागलं तिकडे तिकडे, त्याला इकडे आणणं प्रयत्नपूर्वकता असते. इथं तेवढी प्रयत्नपूर्वकता आवश्यक नाही, कारण धारणा झालेली आहे. याचा अर्थच आता तुमच्या मनाचा जो ओघ आहे बाहेर जाण्याचा तो थांबलेला आहे. आणि ह्या थांबलेल्या अवस्थेकडे तर स्थिरतेनं प्रयत्नविरहित पद्धतीनं राहणं आपण ही ध्यान आहे. अशा पद्धतीची ध्यानाची अवस्था आहे. त्या धा धा साधनेचा अभ्यास आपण करणं अपेक्षित आहे. आता हे अष्टांग योगाचं भारतीय ज्ञान परंपरा प एक आपल्याला अभ्यासक्रमात पेपर आहे, भारतीय ज्ञान प्रणाली म्हणून I K S Indian knowledge system. त्याच्यामध्ये अष्टांग योगामध्ये अष्टांग योग एक आहे अभ्यासाला, तो अभ्यास आपण पाहणार आहोत. आस्तिक दर्शन जे आहे त्यामध्ये हे योगदर्शन आहे. योगदर्शनामधला आपण एक भाग जो म्हणजे अष्टांग योग पाहिलेला आहे, त्यातला शेवटचा भाग आहे ते म्हणजे समाधी. त्या पुढच्या भागात पाहूया. जे ही गोष्ट मित्र, ध्यान ही अनुभवण्याची गोष्ट आहे. त्याचं वर्णन हे कितीही जरी केलं ते अपूर्ण ठरते. ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवा. ही एक अवस्था आहे. या अवस्थेमध्ये या अवस्थेचा अभ्यास, या अवस्थेमध्ये टिकून राहणं आणि ही एका स्थिर शांत अशा अवस्थेला टिकून ठेवण्याची साधना आहे. ही ध्यान आहे. आणि ही एकदा ही ही परिपक्व झाली की मग तुम्ही समाधीपदाला पोहोचता. धन्यवाद.